नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satyapolicetimes. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satyapolicetimes या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागामार्फत दरवर्षी शालेय क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलं जातं. 2025 आणि 26 साठी raigad जिल्ह्यातील tala तालुक्यामध्ये कबड्डी, खो-खो, व्हॉलीबॉल, कुस्ती आणि मैदानी खेळ यांसारख्या विविध खेळांच्या स्पर्धांचे दिनांक 11 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट 2025 या कालावधीत आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचे उद्घाटन नायब तहसीलदार श्री जितेंद्र टेंभे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी बोरघर संस्थेचे अध्यक्ष नाना दळवी, उपाध्यक्ष पांडुरंग माळी, शाळा समितीचे चेअरमन मोंढे सर, विस्तार अधिकारी श्री वास्कर, केंद्र प्रमुख श्री मनवल, केंद्र प्रमुख श्री पटाईत, गोम वेदक विद्या मंदिर तळाचे मुख्याध्यापक दिलीप ढाकणे, बोरघर हायस्कूलच्या मुख्याध्यापिका चव्हाण मॅडम, पिटसई हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री अरुण खुळपे, पडवण हायस्कूलचे मुख्याध्यापक चव्हाण सर, क्रीडा समन्वयक प्राध्यापक कसबे पीपी, विनोद लाड आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रशांत माळी.
क्रीडा ज्योत प्रज्वलन केल्यानंतर समृद्धी मंडलिक या विद्यार्थिनीनं क्रीडा ज्योतीचं आगमन केलं आणि खेळाडूंना शपथ दिली. दिनांक 11 ऑगस्ट रोजी सर्व मुलींचे कबड्डी आणि खो-खो, 12 ऑगस्ट सर्व मुले कबड्डी खो-खो, 13 ऑगस्ट मैदानी स्पर्धा, 18 ऑगस्ट बॅडमिंटन आणि कुस्ती स्पर्धा, 19 ऑगस्ट बुद्धिबळ आणि कराटे, 25 ऑगस्ट 2025 रोजी कॅरम, व्हॉलीबॉल आदी स्पर्धा पार पडणार आहेत. या स्पर्धेत Tala high school, Borghar high school, Pitsai high school, Padvan high school, Majgaon high school, Mahagaon high school, Rajip Tala, Mhasadi high school, SS Nikam Tala, Urdu high school Tala, Mandad high school व उसर हायस्कूल या शाळेचे विद्यार्थी सहभागी झालेत. 11 ऑगस्ट रोजी tala तालुक्यातील सर्व मुलींच्या खो-खो आणि कबड्डी स्पर्धा उत्साहात पार पडल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक कसबे पीपी तर निवेदन शिंदे सर यांनी केले. या स्पर्धेसाठी पंच म्हणून प्रकाश ढाकणे, अमरसिंग वसावे, अनिल बाबर, विनोद लाड, मोंढे आशा, शीला गावित, भौड SG, Pichad Kisan, Vinayak Mahadkar, Bagul JJP, Mohite SM, Manohar Wargude, Baikar sir आदी शिक्षक काम पाहत आहेत. यावेळी tala तालुक्यातील मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
मी अशी शपथ घेतो की tala तालुका पावसाळी क्रीडा स्पर्धेत आम्ही हिरिहिरीने सहभाग घेऊन पंचांचा निर्णय अंतिम मानून स्पर्धा यशस्वी होण्यास प्रयत्न करून शाळेचे, तालुक्याचे व देशाचे नाव उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न करू. जय हिंद.
आज या ठिकाणी tala तालुका पावसाळी क्रीडा स्पर्धा उद्घाटन प्रसंगी आपण सगळे उपस्थित राहिलेलो आहे.
नियोजन सुंदर आहे, ग्राउंड सुंदर आहे. विद्यार्थ्यांना एकच सूचना राहील किंवा की खेळ आहे, स्पर्धा आहे, कोणतरी जिंकतं कोणतरी हारतं. खेळ हा खेळाप्रमाणे खेळला पाहिजे. खेळ आपल्या आयुष्याचा भाग आहे. त्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही जर जो स्पोर्ट्समॅनशिप असेल तुमच्याकडे, म्हणजे खेळाडूवृत्ती असेल, तर जीवनातले सगळे प्रसंग, आनंद, दुःख हा माणूस योग्य प्रकारे सहन करतो किंवा त्यातून तरून जातो. त्यामुळं विद्यार्थी दशेत असताना तुम्हाला जितका आयुष्याचा आनंद घेता येईल, खेळता येईल, कला शिकता येईल, ती शिकली पाहिजे, ती कला जोपासली पाहिजे. कारण का भविष्यात जर माणसाकडे खेळ असेल, व्यायाम असेल, तर तो चांगल्या प्रकारे पुढचं आयुष्य जगतो. कारण का त्या खेळानुसार, शरीरानुसार शरीराची आणि मनाची मानसिकता वाढते आणि त्या मानसिकतेच्या ह्याच्यावर पुढचं आयुष्य माणूस जगत असतो. आणि खेळ आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनवा. चांगलं ज्ञान घ्या, चांगलं शिका. खेळामध्ये आपलं ज्याचं कौशल्य असेल चांगलं, त्यांनी नॅशनल, इंटरनॅशनल पातळीपर्यंत जावं, आपली कला दाखवावी, आपल्या कलेला वाव द्यावा. त्यासोबत दुसरी गोष्ट सांगेन मी की शिक्षणाकडेही त्याच दृष्टीने लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. हे काळाची गरज आहे. नुसत्या स्पोर्ट्समनशिपवर किंवा ह्याच्यावर सगळं आयुष्य जात नसतं, कारण का पुढे गेल्यानंतर शिक्षणही तेवढंच महत्त्वाचं असतं, पण शिक्षणासोबत खेळही तेवढाच महत्त्वाचा आहे. आत्ताच त्या समृद्धी तसेच जे काही आपल्या तालुक्यातील विद्यार्थी नॅशनलसाठी किंवा ह्याच्या जिल्हास्तरावर गेले, त्यांचे मी tala महसूल प्रशासनाच्या वतीने अभिनंदन करतो. तसेच आपले आहेत किंवा पुढील जाणाऱ्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. व आज या ठिकाणी जो उद्घाटनाचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमालाही tala महसूल प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
आता सरांनी सांगितल्याप्रमाणेच खेड्यातूनच या सर्व जे आता देशाचं नेतृत्व जे करतायत जे काही खेळामध्ये, तर मला तर आता नुकतंच एक पदक जिंकले होते बघा, सुवर्ण पदक, नीरज चोप्रा, आणि त्यांनी बुद्धिबळ स्पर्धेत सुद्धा मग आता एक आपल्या दिव्या देशमुख तिचा सुद्धा महाराष्ट्र सरकार, भारत सरकारने आता सत्कार केला. खरोखर असे खेळाडू हे शाळेतूनच तयार होतात आणि सर्व त्याचबरोबर विद्यार्थी बंधू भगिनींना माझं एवढंच नम्र विनंती आहे, आपल्या स्वतःचं नाव, आपल्या शाळेचं नाव, आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं आणि मग आपल्या राज्याचं, देशाचं नाव आपण कमवण्यासाठी आतापासूनच तुम्ही जी शाळेतून जे आपल्याला स्पर्धा म्हणजे नुसती शाळेची स्पर्धा आहे म्हणून नाही, तर त्यातून आपलं पुढं भविष्य उज्ज्वल होणार आहे. या ठिकाणी तुम्ही कसोशीनं या ठिकाणी आपलं खेळातून नैपुण्य दाखवाल. आमच्या या शाळेमध्ये स्पर्धेचं आयोजन केल्याबद्दल मी सर्व स्पर्धेचं आयोजन ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे, ते पंचायत समिती असो, आपले तहसीलदार तहसीलच्या मार्फत या ठिकाणी आयोजन केले. मी सर्व मान्यवरांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांना सुद्धा मी धन्यवाद देतो.
Tala तालुका क्रीडा स्पर्धा 2025-26 या क्रीडा स्पर्धेसाठी व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या क्रीडा स्पर्धेसाठी उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी बंधूंनो, की यावर्षी की raigad जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शालेय क्रीडा स्पर्धेचं सुरुवात आजपासून संपूर्ण raigad जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे. आणि या क्रीडा स्पर्धेमध्ये 14 वर्ष, 17 वर्ष आणि 19 वर्ष मुलं मुली आणि तब्बल जवळजवळ 10 क्रीडा प्रकारासाठी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहेत. विशेषतः यावर्षी कॅरम आहे, कराटे आहे, त्याचप्रमाणे बॅडमिंटन आहे आणि योगा ह्या 4 नवीन बाबींचा समावेश करण्यात आलेला आहे. याच्या अगोदर 6 क्रीडा प्रकारासाठी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. त्यामध्ये कबड्डी, खो-खो, मैदानी स्पर्धा, बुद्धिबळ, कुस्ती असे प्रकार होते, विविध प्रकार, व्हॉलीबॉल. आता या वर्षापासून की ग्रामीण भागामध्ये की आपल्या भारत सरकारचं उद्दिष्ट आहे की 2036 मध्ये भारतामध्ये ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करण्याचं एक मनोदय भारत सरकारनं व्यक्त केलेला आहे. आणि त्यामुळं की उभरता जो खेळाडू आहे तो खेड्यातूनच खऱ्या अर्थानं पुढे येऊ शकतो. खेड्यातील विद्यार्थ्याकडे प्रचंड गुणवत्ता असते आणि त्या गुणवत्तेला वाव देण्यासाठी भारत सरकारनं भलं मोठं एक क्रीडा धोरण जाहीर केलेलं आहे आणि 2036मध्ये भारताला जास्तीत जास्त सुवर्णपदक, रौप्य पदक, ब्रॉन्झ पदक मिळवून द्यायचे असते तर आतापासून त्याचं प्लॅनिंग केलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं त्याचं नियोजन सध्याचे जे पंतप्रधान आहेत आणि त्यांचं सरकार आहे ते करत आहे. आता आपल्याला आजपासून सर्व मुलींच्या 14 वर्ष, 17 वर्ष आणि 19 वर्ष मुली कबड्डी आणि खो-खो या स्पर्धा आपल्याला आयोजित आपल्याला घ्यायच्या आहेत. तर या स्पर्धेसाठी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.